पाखरान गातो गीत पाखरान संघ गातोय गीत नदी नाल्यांचे संगीत नदी नाल्यांचे संगीत जंगलचा मी रहिवासी जंगलचा मी रहिवासी पण या देशाचा मूळ निवासी या देशाचा मूळ निवासी बघा मित्रांनो आपल्या या आदिवासी समाजाची आपली अशी एक वैशिष्ट्यपूर्ण संस्कृती आहे ती आपल्याला सर्वांना माहीत असणे गरजेचे आहे राष्ट्राचा बंडकारी राज्यांचे राज्य राष्ट्राचा बंडकारी राज्यांचे राज्य क्रांतीचा इरा गडकिल्ल्यांचे वारसदार कृतिवंत गुणवंत यशवंत मोहमंत प्रतिभावंत प्रतिभावंत काळाशी झुंजणारे वाऱ्याच्या वेगाने पळणारे चित्त्यासारखे चपळ म्हणूनच सह्याद्रीचा ठाण्यावाघ म्हणजे आदिक्रांतीवीर क्रांतीवीर भांग भांगरे काळ कुणासाठी थांबत नसतो पण त्याच काळाच्या छाताडावर चा, पाय देऊन प्रत्येक भारतीयांच्या मनामनात स्वातंत्र्याची ज्योत पेटवून आले जल जंगल आणि जमीन यांच्यावर पहिला उठाव करणारे आपले क्रांती सूर्य वीर भुलसा मुंडा जननायक महानायक भारतातील पहिला इंडियन रॉबिन पदवी मिळालेला पदवी मिळालेला प्राणी पक्षी यांमार्फत भारतभर संदेश पोहोचविणारा इंग्रजांच्या छाताडात धडधड असा तीर चालविणारा तो हो म्हणजे आपला क्रांतीवीर तंट्या मामा वाघ हा जंगलाचा राखणदार आहे त्याला मारू नका नाहीतर निसर्ग चक्र थांबल्याशिवाय राहणार नाही असं ओरडून सांगणारे झाडेवेली या पृथ्वीचं धडधड तर हृदय आहेत तसेच नदी नाल्या या पृथ्वीचं तर रक्त आहेत हे ओरडून सांगणारे सत्तू मराडे आणि जर आपण या आदिवासी दिनाच्या दिवशी यांची आठवण नाही काढली तर आपला आदिवासी दिन साजरा करण्याचा शेवटचे दोन शब्द बोलतो आणि देत जावे देणारा देत जावे आणि घेत जावे पिवळ्या डोंगराकडून हिरवी पिवळी शाई घ्यावे हिरव्या पिवळ्या डोंगराकडून हिरवी पिवळी शाही घ्यावी सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसारखी ढाल घ्यावे सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसारखी ढाल घ्यावी वे। वेड्या ढगांकडून वेडे पिसे आकार घ्यावे वेड्या पिश्या ढगाकडून वेडे पिसे आकार घ्यावे मातीमधल्या प्रश्नांसाठी माती मधल्या फेसण्यासाठी तुती फुडून हुंकार घ्यावे उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावे उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी शांत वाहणाऱ्या नद्याकडून आदिवासींची संस्कृती घ्यावी शांत वाहणाऱ्या नदी कडून आदिवासींची संस्कृती घ्यावी जागतिक आदिवासी दिनाचा जागतिक आदिवासी दिनाचा லால்ல yeah. <laughs>